मार्गशीर्ष शुद्ध मोक्षदा एकादशीनिमित्त पंढरपुरात भाविकांची अलोट गर्दी, विठू नामाच्या गजराने दुमदुमले पंढरपूर. मार्गशीर्ष महिन्यातील मार्गशीर्ष शुद्ध मोक्षदा एकादशीनिमित्त पंढरपुरात हजारो भाविकांनी विठ्ठल दर्शनासाठी मोठी गर्दी केली आहे. सकाळपासून विठ्ठल मंदिर परिसर, चंद्रभागा नदी प्रदक्षिणा मार्ग, महाद्वार, पश्चिमद्वारसह दर्शन रांगही भाविकांच्या गर्दीनं गजबजून गेली आहे. टाळ मृदुंगाच्या गजरात विठुरायाच्या नामानं सावळी पांढरी गजबजून गेली आहे. आज विठ्ठलाच्या पदस्पर्श दर्शनासाठी किमान 5 ते 6 तासांचा कालावधी लागत आहे, तर मुखदर्शनासाठी 1 तासाचा कालावधी लागत आहे. विठू नामाच्या गजराने पंढरपूर दुमदुमला आहे. चंद्रभागाच्या तीरीसुद्धा भाविकांची तुफान गर्दी उसळली आहे. दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागलेल्या असून विटेवरी उभा असलेल्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी भाविक तासन तास रांगेत थांबले आहेत. मोक्षदा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू, देवी लक्ष्मी आणि श्रीकृष्णाची पूजा केल्याने एखाद्याला संतती, संपत्ती किंवा लग्न करण्याची इच्छा असेल तर ती पूर्ण होते, अशी हिंदू धर्मातील भाविकांची मान्यता आहे. त्यामुळे विठुरायाला मानणारा मोठा भक्तगण आज पंढरीत दाखल होऊन विठुरायाचं दर्शन घेत असतो. मोक्षदा एकादशीच्या निमित्ताने विठुरायाच्या मूर्तीची आकर्षक अशी सजावट करण्यात आली आहे. आज विठुरायाला आकाशी रंगाचा पितांबर परिधान करण्यात आला. विठुरायाच्या गळ्यात तुळशीची माळ शोभून दिसत आहे. विठुरायाचं हे विलोभनीय रूप पाहून भाविकांनी आनंदाची भावना व्यक्त केली आहे. वारकरी संप्रदायात तुळशीच्या माळेला सात्विक आणि पवित्र मानलेलं आहे. तुळसी हार गळा कासे पीतांबर असं भगवान विठ्ठलाचं वर्णन संतांनी आपल्या अभंगातून केलं आहे. Bureau report, SBN Marathi, Pandharpur.